नमस्कार. आज आपण एका विधानावर बोलणार आहोत जे नुकतंच महाराष्ट्रात खूप चर्चेत आलं.
हो, अठ्ठावीस जूनला आर डी बर्मन यांच्या स्मृतिदिनाचा कार्यक्रम होता.
बरोबर. आणि तिथे ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला.
तो प्रश्न होता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य एकत्र येण्याबद्दल.
आणि त्यावर आशाताईंचं उत्तर आलं, मला कोण माहीत नाही, मी फक्त आशिष शेलार यांना ओळखते.
आणि हे वाक्य, काय म्हणतात त्याला, एकदम व्हायरल झालं. सोशल मीडियावर तर खूपच प्रतिक्रिया आल्या.
आपल्याकडे या घटनेवर आधारित एका माहितीचे विश्लेषण आहे, एका स्क्रिप्टच्या रूपात.
हो, तर आपण आज त्याच माहितीच्या आधारे जरा या विधानाचे वेगवेगळे अर्थ काय असू शकतात, काय परिणाम झाले ते समजून घेऊया.
नक्कीच. चला तर मग याचा मागोवा घेऊया.
तर आपल्याकडच्या माहितीनुसार या विधानाचे मुख्यत्वे दोन अर्थ काढले जात आहेत.
अच्छा.
पहिला म्हणजे भाजपा नेते आहेत आशिष शेलार, त्यांच्याशी एक प्रकारची जवळीक दाखवण्याचा हा प्रयत्न असू शकतो.
हो.
म्हणजे राजकीयदृष्ट्या पाहिलं तर, म्हणजे माहिती असं सांगते की शेलार यांची मुंबईच्या सांस्कृतिक आणि राजकीय वर्तुळात बऱ्यापैकी उपस्थिती असते.
हो. बरोबर.
आणि आशाताईंसारख्या मोठ्या व्यक्तीकडून अशी ओळख मिळणं याला एक अम, वेगळं महत्त्व प्राप्त होतं.
म्हणजे एक प्रकारे त्यांना अनुकूल असा संकेत.
अगदी. स्रोत असं सुचवतो की हे एका विशिष्ट राजकीय गटाला पाठिंबा देण्यासारखं असू शकतं, पण यावर दुसरा एक अर्थ पण लावला जातोय.
ओके, दुसरा अर्थ काय?
आणि त्याची चर्चा जास्त झाली असं दिसतंय, तो म्हणजे ठाकरे कुटुंबावर एक अप म्हणजे अप्रत्यक्ष टिप्पणी.
अच्छा, म्हणजे प्रश्न ठाकऱ्यांबद्दल आणि उत्तर शेलारांबद्दल.
बरोबर. स्रोत म्हणतो की हे सूचक आहे. प्रश्न थेट ठाकरे बंधूंबद्दल होता आणि उत्तर आलं ते प्रतिस्पर्धी पक्षाच्या नेत्याबद्दल.
हो.
हे म्हणजे सहज घडलं नसावं असं विश्लेषण आहे.
हम्म, म्हणजे स्रोत असं म्हणतोय की यात काहीतरी गर्भित अर्थ आहे. ठाकरे कुटुंबासोबतच्या संबंधांबद्दल काही जुना संदर्भ दिलाय का माहितीमध्ये?
नाही, थेट जुन्या इतिहासाचा उल्लेख नाहीये, पण माहिती यावर भर देते की अशा सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः माध्यमांसमोर बोलताना अनुभवी व्यक्तींची विधानं ही अनेकदा विचारपूर्वक केलेली असू शकतात.
म्हणजे हे टाळणं पण महत्वाचं.
हो, ठाकरे कुटुंबाचं नाव टाळून शेलारांचं नाव घेणं यामागे काहीतरी सांगण्याचा हेतू असू शकतो असं स्रोताचं विश्लेषण म्हणतंय. म्हणजे काय बोललं गेलं नाही हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे जितकं काय बोललं गेलं.
खरंय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण मला सांगा, या विधानामुळे एवढी चर्चा का झाली? म्हणजे अनेक सेलिब्रिटी काही ना काही बोलतच असतात की राजकारणावर.
बरोबर आहे, पण माहितीनुसार आशा भोसले यांचं स्थान फक्त एक गायिका म्हणून नाहीये, त्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाचा एक महत्वाचा भाग आहेत.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे त्यांच्याकडून आलेलं विधान आणि तेही ठाकरे कुटुंबाशी संबंधित प्रश्नावर, याला एक वेगळंच वजन मिळतं.
आणि सध्याचं राजकीय वातावरण पण.
अगदी.
सध्याच्या वातावरणात तर प्रत्येक शब्दाचे, प्रत्येक कृतीचे राजकीय अर्थ काढले जातात. त्यामुळे अशा विधानाची एवढी दखल घेतली जाणं स्वाभाविक होतं, असं स्रोताचं निरीक्षण आहे.
सोशल मीडियावरच्या प्रतिक्रियांबद्दल काय म्हणतो स्रोत?
स्रोत नोंदवतो की प्रतिक्रिया वेगवेगळ्या होत्या. काही विनोदी होत्या, काही टीका करणाऱ्या होत्या, तर काही लोक आपापल्या पक्षाचं समर्थन करत होती.
म्हणजे वेळेचं आणि संदर्भाचं महत्त्व इथे अधोरेखित होत आहे.
हो.
पण तो मूळ प्रश्न उरतोच की हे हेतुपुरस्सर होतं की सहज बोलण्यात आलं? स्रोतामध्ये याबद्दल काय म्हटलं आहे?
स्रोत स्पष्ट करतो की खरा हेतू काय होता हे तर फक्त आशाताईंनाच माहिती.
बरोबर.
पण विश्लेषण पुढे असं म्हणतं की सार्वजनिक जीवनात जिथे राजकारण आणि सेलिब्रिटी एकत्र येतात, तिथे बोलणाऱ्याच्या हेतूपेक्षा ऐकणारा कसा अर्थ काढतो ते जास्त महत्वाचं ठरतो.
अच्छा.
त्यामुळे विधान सहज जरी असलं तरी त्याचे परिणाम हेतुपुरस्सर वाटू शकतात किंवा तसे लावले जातात. स्रोताने याला अर्थांचे राजकारण असं म्हटलंय.
अर्थांचे राजकारण, वा, समर्पक शब्द आहे. तर एकंदरीत या एका वाक्याने आशाताई पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आल्या.
अगदी. आणि राजकीय वर्तुळातही याची बरीच चर्चा झाली.
तर आपल्याकडच्या माहितीनुसार या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सार्वजनिक व्यक्तींच्या अगदी छोट्या वाटणाऱ्या वक्तव्याचेही किती मोठे पडसाद उमटू शकतात.
बरोबर. आणि त्याचे कसे वेगळे वेगळे अर्थ लावले जाऊ शकतात. एक साधं वाटणारं वाक्य कसं राजकीय चर्चांना एकदम वेगळी दिशा देऊ शकतं, याचं हे उत्तम उदाहरण आहे असं स्रोत मानतो.
निश्चितच. म्हणजे एका छोट्या विधानाचे किती पदर असू शकतात आणि त्यातून किती मोठी चर्चा उभी राहू शकते, हे आपण या माहितीच्या आधारे पाहिलं.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो की आपण सार्वजनिक व्यक्तींच्या बोलण्याचा नेमका अर्थ कसा घ्यायचा?
हो, आणि सेलिब्रिटी जेव्हा राजकीय किंवा सामाजिक विषयांवर बोलतात तेव्हा त्याला किती महत्त्व द्यायचं? अनेकदा सहज वाटणारी विधानं खरंच किती सहज असतात, हा प्रश्न विचार करायला लावणार आहे.